जागतिक महिला दिनानिमित्त मनस्वी ग्रुपतर्फे राबविण्यात आले सामाजिक उपक्रम. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मनस्वी ग्रुप या संस्थेच्या वतीने जिल्हा परिषद मराठी शाळा वैजनाथ, ग्रामपंचायत, तालुका कर्जत या आदिवासी पाड्यामध्ये महिलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी ज्ञान प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महिलांसाठी साडी व सिदा वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये शेकडो आदिवासी महिलांचा सहभाग होता. मनस्वी ग्रुपच्या विश्वस्त व माजी जिल्हा परिषद सदस्य सौ आशा झिमूर यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी वैजनाथ ग्रामपंचायतीच्या सरपंच
आदरणीय व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित इथे असणाऱ्या माझ्या सर्व मैत्रिणी. मैत्रिणी, या मैत्रीण हा शब्द मी का वापरते? कारण आज जागतिक महिला दिन आहे.
सौ यमुना कातकरी, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सविता बोराडे, सौ सोनल पवार, मनस्वी ग्रुपच्या शर्वरी जाधव, वीणा पवार, कुसुम झिमूर, सोनाली झिमूर, दीपाली शिंदे, मनस्वी झिमूर उपस्थित होत्या. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.